त्या दिवशी माझा पराभव झाला तो पराभव स्वीकाराला पैसे भरले पण स्वीकारला पाहिजे आणि त्यामुळे आपण काम केलं पाहिजे त्यामुळे आता झालेल्या पराभवाबद्दल आपण बोलायचं नाही कोणाला नाही तर आपल्याला पुढे काम करायचं आहे आणि पुन्हा एकदा मी स्वतःचा अंतर असेल मला आमदार म्हणा असं मला कधी म्हणणं नव्हतं आणि म्हणून माझ्या पहिल्याच दिवशी आणि त्यामुळे तुम्हाला एक सगळ्यांना विनंती आहे परंतु आता आमचे आमदार नाही ते म्हणून मला आमदार म्हणतो हात करण एका निवडून घेऊ तेव्हा मात्र आपण समज कोण हो ये असतात चळवरूपात आणि आपण काय आपल्या कामात मिळालावं लागलं नाही की हे पण मला आयुष्यातून आलं पाहिजे असं पण कसं आज अनेक लोक सांगतील मी सेग सुरू झालाय आणि माझं म्हणणं मी आपलेच्या पत्रामध्ये आपल्याला सगळ्यांकडे बसवलं आहे माझं काय म्हणणं आहे ते गेले दोन सांगायने वाचलेलं आहे त्यामुळे माझं म्हणणं काय वेगळं त्याच्यापेक्षा शकत नाही आणि त्यामुळे येणार काळात ते आपल्याबद्दल अनेक लोक सांगतील आणि साहेब तुमच्या सोडून पैसे आहोत काही लोक शेवट थांबतील काही लोक गळतील हे तुला माहिती आहे काही लोकांची परंतु जे असतील त्या शेवटच्या माणसांपर्यंत आपल्यावर आहे काम करायचं असा निश्चय लोकशाहीमध्ये एखाद्या कार्यकर्त्याच्या विरोधात पण मानपूनात भाग दिसेल तर त्यांच्यावर आम्ही अस्त करण्यास कोणी पडणार नाही या मतदारसंघातील सरकारी कर्मचारी यांनी पण लक्षात घेतलं पाहिजे की या मतदारसंघातील भारतीय हज़ार लोक माझ्या पाठीशी आहेत आणि या भारतीय मतदारांबरोबर आज तुमच्यासारखे हजार लोक आज पराभव जाऊन सुद्धा माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे ताकद माझी रस्त्यामध्ये ताकद जी आहे आणि जर कोणी कोणाला उभा त्रास देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे ही ताकद आपण रस्त्यावर उचलून त्यांना न्याय द्यायचं असं आपल्याला एवढं